पुन्हा हॉस्पिटलमध्ये अतिजक्ष दक्षता म्हणजे आय सी यूमध्ये त्यांना गेल्या बारा दिवसापासून दाखल केलेलं होतं त्यांच्यावरच्या उपचारांना सुरुवातीला ते प्रतिसाद देत होते परंतु त्यांची किडनी फेल झाली आणि त्यानंतर आज आठ डिसेंबरला रात्री आठ वाजून पंचवीस मिनिटांनी त्यांना सिव्हिअर हार्ट अटॅक आला आणि त्यात त्यांचं निधन झालं या देशातल्या ज्येष्ठ समाजसेवकाचं डॉक्टर बाबा आढाव यांचं पार्थिव उद्या सकाळी दहा वाजल्यापासून त्यांच्या सगळ्या चळवळीचं केंद्र राहिलेलं आणि इतरही परिवर्तनवादी चळवळीचं केंद्र राहिलेल्या हमाल भवन मार्केटयार्ड पुणे येथे सकाळी दहा वाजल्यापासून ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत बाबांचं देह हो अंत्यदर्शनासाठी ठेवला जाणार आहे आणि उद्याच संध्याकाळी साडेपाच वाजता पुण्यातल्या वैकुंठ स्मशानभूमी नवीपेठ येथे कोणत्याही धार्मिक विधीशिवाय त्यांच्यावर विद्युत दाहिनीमध्ये अंत्यसंस्कार केले जातात ठीक